खरं तर अ, जिल्ह्याचं क्रीडा संकुल हा अ, खेळाडूंसाठी, क्रीडा विभागासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं खरं तर ती इमारत आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर असतं. आता साधारणपणे पंधरा कोटीचा प्रस्ताव हा जिल्हा क्रीडा विभागाकडून हा क्रीडा अ, राज्य मंत्रालयापर्यंत गेलेला आहे. मी स्वतः क्रीडा विभागाच्या मंत्री महोदयांकडे पण त्या संदर्भातला पाठपुरावा करत आहे. साधारणपणे पंधरा कोटीचा आराखडा हा या जिल्हा क्रीडा संकुलाचा प्रस्तावित झालेला आहे. त्याच्यामध्ये सिंथेटिक ट्रॅक, स्विमिंग पूल आणि खेळाडू जे येतात त्यांच्यासाठी राहण्याची सुविधा, कारण इथं पलीकडे जे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे कोविडच्या कालावधीमध्ये आपण सी सी सेंटर म्हणून त्याचा वापर केला, कोविड सेंटर म्हणून वापर केला. इलेक्शनच्या कालावधीमध्ये काउंटिंगसाठी हे वापरलं जात असतं. खरं तर गेल्याही वेळेला आम्ही हे केलं होतं की आत्ता आपण क्रीडा संकुल ह्या प्रशासकीय आणि या इलेक्शनच्या ह्याच्यासाठी वापरणं कुठंतरी बंद केलं पाहिजे. त्याच्यासाठी एक स्वतंत्र इन्फ्रास्ट्रक्चर हे जिल्हा प्रशासनाकडून किंवा शासनाकडून होणं हे त्या ठिकाणी निश्चितपणाने गरजेचं आहे. कारण क्रीडा संकुल म्हटलं की त्याचा वेगवेगळ्या गोष्टींसाठी जर वापर झाला तर तिथली मॅट असते, तिथले इतर जे साहित्य असतं हे कुठं ना कुठं तरी डॅमेज होतं आणि मग त्याच्यावर आणखीन दुपटीने खर्च करावा लागत असतो. तर त्याची दक्षताही जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पुढच्या वेळेला निश्चितपणाने घेऊ. पण आत्ता जो पंधरा कोटीचा आराखडा आहे याला साधारणपणे जो काही प्रस्ताव पाठवलेला आहे याच्यामध्ये खेळाडूंची राहण्याची जी सुविधा आहे ती चांगली करणं, सिंथेटिक ट्रॅक आणि स्विमिंग पूल या गोष्टींमध्ये तो या पंधरा कोटीमध्ये ते आपण आधी पहिल्या टप्प्यामध्ये करून घेणं आणि मग ॲडिशनल ज्या बाबी आहेत याच्यामध्ये आपण पुढच्या याच्यामध्ये निश्चितपणाने अधिकाधिक निधी हा त्याच्यासाठी आपण आणू शकतो. काही सेवाभावी संस्था आहेत, काही खेळाप्रती असणाऱ्या काही कंपनीज आहेत, यांच्याकडून सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये सी एस आर फंड हा चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून हे सुसज्ज करणं ही निश्चितपणाने आमची जबाबदारी आहे. हे क्रीडा संकुल अलिबागला येणारे पर्यटक, अलिबागला वाढणारी लोकसंख्या, खेळाडूंची संख्या ह्या दृष्टिकोनातून हे इन्फ्रास्ट्रक्चर आपण स्ट्रॉंग करणं किंवा ते सक्षम करणं हे गरजेचं आहे. पण आम्ही नक्कीच ते पुढच्या कालावधीमध्ये करू आणि एक चांगल्या पद्धतीची सुविधा ही खेळाडूंसाठी त्यानिमित्ताने उपलब्ध करून देण्यात येईल.